चा दहीहंडी महोत्सव अतिशय आनंदाने, अतिशय जल्लोषात या ठिकाणी पार पडला. त्या दहीहंडीचे सर्व श्रेय जातं ते म्हणजे माझे प्रतिष्ठानचे सर्व जीवाभावाचे, आमच्या परिवारातील सर्व सदस्य अतिशय चांगल्या पद्धतीने तळमळीने गेल्या एक महिन्यापासून या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजनामध्ये सर्वांनी या ठिकाणी सिंहाचा सहभाग घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येकाने अतिशय आपलंच काम आहे, आपल्याच परिवारातलं काम आहे ह्या भावनेतून इतका थाटामाटामध्ये हा दहीहंडी सोहळा आत्तापर्यंतच्या नवी मुंबई आणि कामोठा परिसरामध्ये इतका मोठा दहीहंडी सोहळा आजपर्यंत साजरा झालेला नाही. तो साजरा झाला तो म्हणजे माझ्या सर्व प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांमुळे आणि प्रतिष्ठानच्या माझ्या सर्व शिलेदारांमुळे. प्रतिष्ठान हे आपलं एक सर्वांचा परिवार आहे आणि त्या परिवारामुळेच मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर खासदार म्हणून उभा आहे. त्याचं जो श्रेय जातं ते माझ्या प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. पक्षामध्ये, पार्टीमध्ये काम करीत असताना खऱ्या अर्थाने माझा जो आत्मा आहे तो म्हणजे माझा प्रतिष्ठानचा प्रत्येक सहकारी हा माझा आत्मा आहे आणि त्याच या सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या जोरावर आज राजकारणामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने यश आपल्याला सर्वांना मिळालेलं आहे. आणि मुंबई आणि नवी मुंबई असो, इतर उपनगरे असो, कामोठा असो, हा आपल्या मतदारसंघाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून या भागाला मानलं जात आहे. अतिशय पारनेर असो, नगर जिल्हा असो, आंबेगाव असो, जुन्नर असो, या भागातील आमचे पुणा असो, सातारा असो, कोल्हापूर असो, सांगली असो, या भागातील माझे सर्व सहकारी या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करतात, म्हणून इतका मोठा दहीहंडी सोहळा या ठिकाणी साजरा झालेला आहे. मी सर्व दहीहंडी पथकांना, सर्व गोविंदांना मी धन्यवाद देतो की सर्वांनी सहभाग नोंदवला आणि ही आपल्या दहीहंडीमध्ये एक आगळं वेगळं आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे आपण आपल्या दहीहंडीमध्ये सहभागी होणाऱ्याला गोविंदाच्या सुद्धा सुरक्षिततेची काळजी घेतली. सरकारने दहीहंडी पथकातील गोविंदांसाठी एक विमा पॉलिसी काढली, पण विमा पॉलिसी त्याला एखादी इजा झाल्यानंतर विमा पॉलिसी देण्यापेक्षा आपण यावर एक दोर लावलेला आहे. तो दोरवर आपला शेवटच्या थरावरला माझा गोविंदा पथका गोविंदाला कुठलीही इजा पोचणार नाही. अतिशय अचूक आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि खऱ्या अर्थाने गोविंदा पथकांना दिशादर्शक असं ही गोविंदा पथकाचं या गोविंदा दहीहंडीचं नियोजन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्व माझ्या गोविंदा पथकांना सदिच्छा शुभेच्छा देतो आणि सर्व प्रेक्षकांनाही धन्यवाद देतो. आणि ज्यांनी ज्यांनी या दहीहंडीमध्ये ज्यांचं योगदान आहे ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. कुठलाही कार्यक्रम म्हणलं तर आर्थिक भार असतो, त्यामध्ये सर्व आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व आमच्या प्रत्येकाने प्रत्येकाने आर्थिक पद्धतीने जी मदत केली, प्रत्येकाने जी मदत केली त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अनेक मान्यवरांनी या दहीहंडीसाठी आपल्या त्या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली, त्यांनाही धन्यवाद देतो. आत्ताच आपले सर्वांचे नेते, आमचे मार्गदर्शक, आदरणीय सुसंस्कृत आमदार म्हणून ज्यांच्याकडे आम्ही गेल्या किती वर्षापासून पाहतो असे आदरणीय बाळाराम पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा आता आमचे शिवसेनेचे सर्व शिरीषजी घरत साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, शिवसेनेचे शहर प्रमुख उपस्थित आहे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.